पूर्वजांच्या अथक परिश्रमाचे चीज झाले. घरोघरी ज्ञानवंत गुरुजी तयार झाले. घरोघरी ज्ञानवंत गुरुजी तयार झाले. त्यामुळे वाठोडे गाव ज्ञानाचे गाठोडे झाले. त्यामुळे वाठोडे गाव ज्ञानाचे गाठोडे झाले. तरुण येथे गावाचे कारभारी झाले. तरुण येथे गावाचे कारभारी झाले. वाठोडे गावाचे सौंदर्य शतपटीने वाढले. सूर्यकन्या तापी मातेच्या काठावर गाव आमुचे. सूर्यकन्या तापी मातेच्या काठावर गाव आमुचे. स्वच्छ निर्मळ पाण्याचे स्रोत साकारले. मानव प्राणी शेतीला भरभरून मिळाले. कष्टकरी शेतकऱ्यांचे स्वप्न साकार झाले. आर्थिक सबलतेमुळे आनंदी आनंद झाले. भांडण तंटे हेवे दावे नाहीसे झाले. गुण्या गोविंदाने सगळे जीवन जगू लागले. राष्ट्रीय एकात्मतेचा भाव आपोआप जागले. कॉन्क्रीटचे स्वच्छ मनमोकळे सुंदर रस्ते झाले. गल्लोगल्ली प्रकाशमान दिवे चमकले. सांडपाणी अंडरग्राऊंड झाकले गेले. वृक्ष लावा वृक्ष जगवा हे ब्रीद तनी मनी रुजले. पर्यावरणाचे संरक्षण त्यामुळे झाले. रस्त्याच्या कडेला कचरा कुंड्यांचे नियोजन झाले. दुर्बल घटकांना उपलब्ध येथे घरकुले. जनतेला मिळते शुद्ध हवा, त्यामुळे आरोग्य चांगले. वैद्यकीय सेवा मिळणे सोयीचे झाले. ज्ञान मंदिरांनी येथे जनांचे अज्ञान घालवले. महादेव मारुती भव्य दिव्य साकारले. साईबाबाचे मंदिरही सुशोभित झाले. हरिनामाचा गजर रामप्रहरी चाले. अध्यात्माच्या सानिध्यात सामील झाले. स्वाध्याय नियमित उत्साहाने चाले. भक्त निवासाचे येथे दालन उघडले. त्यामुळे स्वावलंबन सेवाभाव जागले. गावातील वातावरण निसर्गरम्य झाले. गावातील बोलक्या भिंतींमुळे प्रदोबन प्रबोधन सुलभ झाले. गावातील रेशन वाटप सहज सुलभ केले. पंचक्रोशीत सुखदुःखात आवर्जून हजर झाले. अपंगांना मदत देऊन देवदूत बनले. बाबासाहेब आंबेडकरांचे भवन साकार झाले. गावाचे प्रवेशद्वार दिव्य भव्य सुशोभित झाले. निसर्गरम्य स्थळी स्मशानघाट झाले. दळणवळणाची साधने सहज उपलब्ध झाले. त्यामुळे गावाच्या प्रगतीला प्रोत्साहन मिळाले. बचत गट येथे निर्माण झाले. सकारात्मक प्रगतीचे भविष्य साकारले. सतत सदतीस वर्षे वाठोड्याचे सरपंच झाले. सेवाभाव मनमिळवू स्वभावाने बापूजी झाले. सानंदे वाठोडे गाव नांदते झाले. धन्यवाद.